जय महाराष्ट्र मित्रांनो, जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये असाल आणि तुम्हाला जर ट्रेडिंग शिकायची असेल तर त्यासाठी अत्यंत महत्त्वाचे हे बुक आहे टेक्निकल ॲनालिसिस आणि कॅन्डलस्टिक. यामध्ये तुम्हाला एकदम बेसिक ते ॲडव्हान्समध्ये माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, या पुस्तकाचे लेखक आहे रवी पटेल. रवी पटेल यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि हे जे पुस्तक आहे हे पूर्ण मराठीमध्ये आहे. यांनी या पुस्तकामध्ये एकदम बेसिक ते ॲडव्हान्समध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, हे रवी पटेल यांनी लिहिलेलं आहे आणि यांची आपण थोडी माहिती बघून घेऊ. मागच्या साईडला यांची माहिती आहे. रवी पटेल अहमदाबाद गुजरातमधील पदवीधर आहेत. ते अनेक मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटमध्ये व्हिजिटिंग फॅकल्टी म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी अहमदाबादमध्ये टेक्निकल ॲनालिसिस आणि कोर्स पण सुरू केला आहे. तसेच त्यांचे शेअर बाजार आणि फायनान्स संबंधित लेख गुजरातचे अग्रगण्य वृत्तपत्र जसे की चाणक्य आणि न्यूजलाईनमध्ये छापले आहे. तर मित्रांनो, ही होती रवी पटेल यांची बेसिक माहिती. तर आपण यामध्ये बघू शकतो, एकदम बेसिकमध्ये माहिती सांगितलेली आहे. तर मित्रांनो, आपण स्टार्टिंगला बघू याच्यामध्ये काय काय आहे. तर यामध्ये आहे टेक्निकल ॲनालिसिसचे प्रकार, fundamental analysis, technical analysis, technical ॲनालिसिसचा पाया, trend reversal, divergence, supply supply आणि डिमांड, प्राईज ट्रेंड. तर यामध्ये बेसिक डिटेल दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही तुमची ट्रेडिंग एकदम जबरदस्तपणे पूर्ण करायची असेल तर हे पुस्तक तुम्ही एकदा तरी वाचावं. या पुस्तकाची किंमत आहे मित्रांनो दोनशे रुपये. तुम्ही हे फ्लिपकार्टद्वारे किंवा ॲमेझॉनद्वारे घरपोच मागू शकतात. तर धन्यवाद मित्रांनो, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.